ही गोष्ट आहे त्यावेळेची, म्हणजेच मार्च 2024. वजन 94 किलो झालं होतं, तब्येतीच्या क्षितिजा पलीकडे. आणि समोर होता वैराटगड. एकटं जायचं होतं, एकटं चढायचं होतं, एकट्यानेच परत यायचं होतं अंधाराच्या आत. वेळ कमी होता, पण निर्धार पक्का होता. मनाशी ठाम ठरवलं, हे मी करणारच. सुरुवात झाली. असं एक युद्ध जिथं समोर कोणी शत्रू नव्हता. शत्रू मीच आणि विजेता पण मीच.
निलेशराव, तुम्ही चंग बांधलाय जायचं वरती, होणार आहे का तुमच्याच्याने? बघ तर तू बघत होतंय का नाही होतंय तुला कळलं. खूप लोकांनी म्हटलं की होईल का नाही, होईल का नाही असे करत होते. काही पॉझिटिव्ह लोक पण होते, तासाभरात पोचाल, येत आहे 2 तासात खाली. काही लोक म्हणले आत्ता कशाला, सकाळी तरी यायचं ना. हो बरोबर आहे, पण काय मला आत्ताच वेळ आहे, सकाळी कसं येणार. आजचा दिवस कारणी लागला पाहिजे. 4:45 व्हायला लागलेत, 4:40 होत आहेत. 4:35ला सुरुवात केली, एवढं आलं.
वाढलेलं वजन, थकवा, श्वास फुलवणारी चढण विरुद्ध मनातील एक प्रखर जिद्द. स्वतःशी झगडत स्वतःला जिंकण्याची गोष्ट. आकाशाच्या कडांना सोनेरी झाक चढू लागली होती आणि मी गडाच्या पायथ्याशी उभा. मनात एक द्वंद्व होतं, हे जमेल का?
ऐकव,
आणि त्याचवेळी एक दडपलेला आत्मविश्वासही.
कोणाच्या अटीसाठी किंवा ह्याच्यासाठी काय म्हणू आपण, पैजेसाठी हा कार्यक्रम नाही आहे. हा स्वतःचाच स्वतःविरुद्ध असणारा कॉन्फिडन्स चेक करण्याचं हे एक साधन आहे असं आपण म्हणूयात. ओव्हर कॉन्फिडन्स नाही आहे, पण क्षमता आपण तपासल्या पाहिजेत आपल्या. कोणती परिस्थिती कधी येईल हे सांगू शकत नाही. सोलो ट्रॅव्हलिंगची हीच तर खासियत आहे. कुठलीही परिस्थिती येऊ द्या, त्याच्यावर मात करून ध्येयापर्यंत नक्की पोचायचं.
आलो त्या गावातून विचारून आलो. इथं खून दिसते अशी. हा तो फताडा साव वाकल्यानंतर ती वाट दिसायला लागली. ओके, निम्मा आलो असं म्हणायला हरकत नाही. काही अंशी जळालेलं आहे डोंगर, काही अंशी वाचलेला आहे. ही व्याजवाडी समोरची आणि हा तो साव ज्याने आपल्याला मार्ग दाखवला, फताडा साव. शासकीय कामानिमित्त सातारला येणं झालं होतं आणि जीन्सची पॅन्ट, टी शर्ट असा पोशाख. एका त्या नाकाडापर्यंत आलो पॅन्टवर, पण चढताना त्रास व्हायला लागला, अडसर व्हायला लागला त्याचा. मग काय तर तिथंच ठेवले तिला आणि ह्या शॉर्टवर काम चालवून घेतलं. काही गोष्टी सोडल्याशिवाय सुद्धा जीवनाचा प्रवास सुखकर होत नाही म्हणतात ते खरं आहे. आणि त्यापैकीच हा एक अनुभव. 5 वाजलेत, अजून आपल्याकडे तासभर वेळ आहे. अर्ध्या तासात वर आणि अर्धा तास तिथं फिरायला. 2 पेरू आणि एक अर्धा लिटरची पाण्याची बाटली, त्याच्या भरोश्यावर हा आजचा प्रवास. सुखाची व्याख्या करायची झाली तर माझ्या भाषेत अशी होऊ शकते बरं का, माझ्या शब्दात. खडतर केलेला प्रवास, घामाघूम झालेलं शरीर आणि शिखरावर पोचल्यानंतरचा जो वाऱ्याची जी झुळूक आहे ती अनुभवणं म्हणजे सुख, खरं सुख. हे गाव असलंय मला, तुम्ही काही म्हणावं. बऱ्यापैकी टप्पा पार केला, बऱ्यापैकी, थोडंसंच राहिलं आता. ही येते काय त्या गावाचं नाव मी सांगतो नंतर. आणि ही व्याजवाडी, मालुसरीवाडी का काय ती, तिथून येणारी वाट. आणि आत्ता मी पोचलो आहे गडावर. हे इथं काहीतरी सपारा दिसते, काहीतरी मंदिर आहे आणि इथं छोटीशी गुहा आहे आत, तटबंदी. हे मुख्य द्वार लिहिलं इथं, हे मुख्य द्वाराचा परिसर, व्याजवाडी वाई आणि हा परिसर आणि हा वैराटगड.
बस करेक्ट तासात पोचलो आपण इथं, एक तासात. पाणी आहे अजून इथं, मार्चचा महिना.
खंडाळा सातारा असा प्रवास करताना गड नजरेत भरायचा. तो त्याचा मुकुटासारखा उंच माथा प्रत्येक वेळी वाटायचं कधीतरी याला गाठायचंय.
इथं एक बुरुजातून कड्यातून अशी एक वाट आहे.
पण त्या कधीतरीचा क्षण आज आला होता. तो दिवस उगवला नव्हता, तो मावळून सरकत चालला होता. वैराटगड सुमारे 3340 फूट उंची, गिरीदुर्ग, डोंगरावरील किल्ला, डोंगररांग सह्याद्री, जवळची गावे व्याजवाडी आणि म्हसवे. वैराटगड हा 11व्या शतकात शिलाहार राजा भोज दुसरा याने बांधला. छत्रपती शिवाजी महाराजांनी वाई प्रांत जिंकल्यानंतर वैराटगड आणि पांडवगड हे किल्ले स्वराज्यात समाविष्ट केले. इसवी सन 1699मध्ये औरंगजेबाने हा गड जिंकून घेतला. इसवी सन 1818मध्ये इंग्रजांनी हा किल्ला ताब्यात घेतला. गडावर महादरवाजा व त्याचे भव्य प्रवेशद्वार आणि भग्नावशेष, पाण्याची टाकी म्हणजेच गडदा, दक्षिण बाजूला कातळात कोरलेली 5 पाण्याची टाकी आपल्याला पाहायला मिळतात. गडावर प्राचीन असं वैराटेश्वर शिवमंदिर आहे. गडाच्या महादरवाजाजवळ मारुती मंदिर आहे. तसेच भुयारी मार्ग देखील आहे. गडाच्या खालच्या बाजूस एक भुयारी मार्ग आहे, तो अत्यंत अरुंद असून त्यामध्ये न गेलेलंच बरं.
गडाची चढण मध्यम श्रेणीची आहे. चढाईसाठी लागणारा वेळ सुमारे 1 ते 1.5 तास लागू शकतो. व्याजवाडी गावातून मुख्य दोन वाटा आहेत, एक मळलेली वाट आणि एक दुसरी थोडीशी कमी वेळेची पण खडी चढण असणारी वाट. गडावर राहण्याची आणि पाण्याची सोय आहे. गडावर बारमाही पिण्याच्या पाण्याची टाकी उपलब्ध आहेत. वाईपासून जवळपास 8 किलोमीटर व्याजवाडी गाव आणि तिथून गडाची चढण सुरू होते. वैराटगड हा इतिहासप्रेमी आणि ट्रेकप्रेमींसाठी उत्तम ठिकाण आहे. गडावरून वाई परिसराचा नजारा अत्यंत सुंदर दिसतो, विशेषतः सूर्यास्ताच्या वेळी. जीवन जगण्यासाठी केवळ श्वास आवश्यक नाही, तर जगण्यासाठी आवश्यक आहे ती आशा. प्रत्येक दिवस सारखा नसतो, चढ उतार आवश्यक असतात. हे जीवन आहे. आयुष्यातील प्रत्येक कठीण प्रसंगात स्वतःला कसे हाताळायचं हे माहिती असलं पाहिजे.
खरंच थोडंसं धाडस दाखवलं आणि हा इतका शांत, सुंदर आणि अप्रतिम असा सूर्यास्त आज माझ्या वाट्याला आला. तर मंडळी, हा होता आजचा वैराटगडचा प्रवास. भेटूया अशाच एका नवीन प्रवासामध्ये. तोपर्यंत राम राम. आजचा दिवस घाम गेल्यामुळं सार्थकी लागल्यासारखं वाटतंय. दिवे लागण्याची वेळ झाली, नेमकं सगळं जुळून आल्यागत झालंय. वेळेत कार्यक्रम झाला. हो.